आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिन्नर तालुक्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात यासाठी सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शहरी भागात सोमवार दिनांक 18 मार्च रोजीच्या सायंकाळी रूट मार्च काढण्यात आला. सध्या लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाली असून निवडणुकीच्या तारखाही जाहीर झाल्या आहेत. तसेच होळी, रमजान, श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती यासारखे सण उत्सव आहेत. या सर्वच अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रूट मार्च पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली रॅपिड ॲक्शन फोर्सच्या पोलिसांच्या सहभागातून सिन्नर पोलीस स्टेशनपासून वैदुवाडी, गंगावेस, लाल चौक, नाशिक वेस, भैरवनाथ मंदिर, नवापूल, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावीवेस, मार्केट कमिटी मार्गे पुन्हा एकदा सिन्नर पोलीस ठाण्यात या रूट मार्चचा समारोप करण्यात आला. यावेळी सिन्नर पोलीस स्टेशन व MIDC police station व वावी पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड यांचा समावेश होता. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक देशमाने सर यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली आज सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शहरातील प्रमुख ठिकाणे, महत्त्वाची ठिकाणे, वर्दळीची ठिकाणे आणि बाजारपेठ या ठिकाणी केंद्रीय सशस्त्र सुरक्षा दलाच्या वतीनं आम्ही एक रूट मार्च या ठिकाणी आज ठेवण्यात आला होता. साधारणतः शहरातील सर्व ठिकाणी आम्ही पायी हा गस्त त्या ठिकाणी केलेली आहे. या गस्तीचा किंवा या रूट मार्चचा प्रमुख उद्देश हा आहे की आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. इलेक्शन कमिशननं ज्या सूचना आपणा सर्वांना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं पालन सर्वसामान्य लोकांकडून व्हावं. पोलीस दल सज्ज आहे या निवडणुकीसाठी हा एक संदेश सर्वसामान्य लोकांमध्ये जावा आणि सर्व लोकांनी अतिशय निर्धोकपणे या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान करावं आणि जे काही बदमाश घटक असतात त्यांच्यापर्यंत हा एक मेसेज जावा की पोलीस अतिशय सज्ज पद्धतीनं काम करत आहेत. हा हेतू याच्यामध्ये आमचा होता. या प्रक्रियेमध्ये CISFचे सशस्त्र अधिकारी व अंमलदार, सिन्नर पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी याच्यामध्ये भाग घेतला होता. धन्यवाद.